सिंदेवाही वनपरिक्षेत्रातील लोणखेरी येथे गाव तलावावरील धोबी घाटावर अंदाजे सात ते आठ फूट लांब आणि आठ ते दहा किलो वजनाच्या अजगराला स्वाब बचाव दल व वनविभागाच्या पथकाने सुरक्षितपणे पकडून त्याला जीवनदान दिले. धुनी धुवायला गेलेल्या महिलांना हा अजगर दिसला. त्यांनी वनविभागाला याची माहिती दिली. वनपरिक्षेत्र अधिकारी अंजली सायंकर यांच्या निर्देशानुसार स्वॅब संस्थेचे प्रमुख सर्पमित्र जीवेश सयान आणि अध्यक्ष यश कायरकर यांनी अजगराला पकडले. यावेळी त्यांनी गावकऱ्यांशी संवाद साधत बिनविषारी अजगर आणि विषारी घोणस यातील फरक समजावून सांगितला. घोणस समजावून लोक अजगराला मारतात, पण शेड्यूल वन मध्ये असलेला हा संरक्षित प्राणी असून त्याला वाचवणे आवश्यक आहे, असे आवाहन त्यांनी केले. अजगर माणसांना गिळतो या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन त्यांनी केले. यानंतर अजगराला परिसरातील जंगलात सुरक्षितपणे सोडून देण्यात आले.